नमस्कार. वृंदावनमध्ये आपण सगळ्यांची सगळेजण ज्या इव्हेंटची वाट बघत असतो वर्षभरातनं, ते काजवे काजवे आता इथे आलेले आहेत. मी तुम्हाला दिसावे याच्यासाठी हे टॉर्च चालू आहे, पण अदरवाईज मी तुम्हाला आता टॉर्च बंद करून दाखवणार आहे की किती काजवे आलेले आहेत. काजवे इथे दिसत आहेत तुम्हाला. हे आत्ता कॅमेराला खूप कमी दिसतात, पण आपल्या डोळ्यांना जेव्हा दिसतात त्यावेळेला ते दृश्य अतिशय स्वर्गीय असतं आणि अतिशय चकित करून सोडणारं असतं. आज चंद्र पण चांगल्यापैकी ब्राईट आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा हे काजवे दिसण्याची भव्यता थोडी कमी होते, कारण बाकीचा चंद्रप्रकाश खूप असतो. अप्रतिम असं हे दृश्य दिसतं सगळं, जसं काही दिवाळीच्या भरपूर माळा अशा लावलेल्या आहेत. हे वरती जे दिसणारे काजवे असतात हे मेल काजवे असतात आणि जे फिमेल्स असतात त्या सगळ्या जमिनीवरती असतात. आणि मेल्स फिमेल्सना काहीतरी एक विशिष्ट सिग्नल देतात आणि त्यांचं जे काही ते लुकलुकणं असतं त्याच्यातून त्यांचे ते सिग्नल जात असतात. <clears throat> आणि हे त्या फिमेल्स त्या रेकग्नाईज करून त्यांचं तिथे मेटिंग होतं. ह्या इथे आमचं पाहुण्यांचं घर आहे, इथलं सुद्धा आम्ही दिवे बंद करून टाकलेले आहेत. फक्त काजव्यांचे दिवे बघायचे अशी इथे पॉलिसी असते. गाणं आहे की काजव्याच्या पोटातून जळेगार दिवा, तर ते अगदी खरं आहे. हे काजव्यांच्या पोटातून हा जो दिवा असतो हा असा थंड दिवा असतो, तो अजिबात उष्णता तयार करत नाही. त्याला बायोल्युमिनन्स असं म्हणतात. आणि हा एक केमिकल रिॲक्शन असते ज्याच्यामध्ये ऑक्सिजन हा ल्युसिफेरिन नावाचं एन्झाईम असतं त्यांच्या शरीरामध्ये, त्याच्याबरोबर मिक्स होऊन आणि ते ए टी पीच्या बरोबर संपर्कात येऊन ते असा गार दिवा तयार करतं. आणि हा जो काजव्यांचा जो दिवा असतो, काजव्यांचा जो लाईट असतो, हा ऑलमोस्ट शंभर टक्के इफिशियंट म्हणलं जातं त्याला. याचं कारण असं आहे की उष्णतेमध्ये अजिबात शक्ती वाया जाल घालवत नाहीत. म्हणजे कोणताही जर दिवा असेल तो जेव्हा दिवा प्रकाश देतो त्यावेळेला तो गरम होतो आणि काजव्यांचा जो दिवा असतो तो अजिबात गरम होत नाही. एक निसर्गाने एक वेगळीच किमया अशी सो करून सोडलेली आहे ह्या काजव्यांच्या पोटामध्ये. तर तुम्हाला जर ती बघायची असेल तर नक्की वृंदावनमध्ये या. Vrundawan कृषी पर्यटनचा नंबर खाली दिलेला आहे. ज्यावेळेला तुम्ही बघायला याल त्यावेळेला आपल्याला काजवे बघणं ही फर्स्ट प्रायोरिटी असते. आणि ही जी बायोडायव्हर्सिटी इथे आहे, इथे जे हे काजवे असणं हे इतकं महत्त्वाचं आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि अर्थातच सगळ्या निसर्गासाठी. तर हे काजवे इथे राहण्यासाठी जी काही खबरदारी घ्यावी लागेल ती आपल्याला घ्यावीच लागते. उदाहरणार्थ इथे सगळे आजूबाजूचे दिवे बंद करायला लागतात. आपल्याला खूप जास्त टॉर्चेस, खूप जास्त ब्राईट फ्लॅशलाईट आपण वापरू वापरून चालत नाही, कारण ते काजव्यांच्या ज्या आळ्या असतात त्या डिसओरिएंट होतात. ही जबाबदारी बाकी आपल्या सगळ्यांची आहे. तेवढी सगळी जवा काळजी घेऊन आपण नक्की इथे काजवे बघायला येऊ शकता.